दाखव अशी जरा. हे बघा मासे, हे बघा.
काय दाखव
ह्यो पिश ए ह्यो आपली पिशी भरता.
पाय दगडी बिगडी. वीस रुपये होय का?
मित्रांनो हे बघा Devgad हापूस, अस्सल Devgad हापूस हा. हे बघा. अस्सल Devgad हापूस हा. मित्रांनो आज मॉप दिवसांनी मासे धरू केला वाळात आणि आम्ही मासे धरूसाठी कोंड शोधता. हे बघा पाठी पोरगे आहेत, तुमका दाखवत आहे. एक कोंड बघलेला पण त्याच्यात काय मासे नाही. हे बघा ही कोंड बघलेला पण ह्याच्यात काय तेवढं राम नाही, मासे एवढे काय नाही होत. म्हणून आता पोरगे सगळे तकडे गेले. बाळा म्हणता हे मासे होत बऱ्यापैकी, पण तो कामाक सुद्धा लागला. हे बघा बाळा पावडर घालता, बाकीचे काय कामाचे नाही, सगळे बसले आहेत बघतात. आणि हे बघा मासे,
लयच मेले आंबे भरपूर आहे.
मासे बारीक लय आहेत.
इथे पेटी कशी आहे? सातशे रुपये डझनच मुंबई.
हे बघा मासे. आणि हे चाकरमानीले काय ह्या माशांचा काय खरा नाही. आंबे काढता कलमाचे.
म्हातारो येत नाही गेट असली तरी त्याच्या निवडतो.
हा हे बघ, हे दोनच.
ए तू काय करतो?
Devgad हापूस,
Devgad हापूस एक बॅग हापूस.
अस्सल Devgad हापूस हा मित्रांनो, अस्सल Devgad हापूस. हे बघा झाडावर पिकलेला आंबा आहे ह्यो. ह्याची चव लय भारी. ए बाबा आख्या होया होता रे.
आंबो. होय
हे मासे मेला गोळा कसे करायचे? आख्या होया होता.
होय मला आख्या.
मासे एवढे होत ना हातान धरणं शक्य नाही. त्यामुळे आम्ही सगळे म्हणतात आख्या घेऊन या आख्या. तर बघते आमच्या शुभमजवळ आख्या हा काय जर असला तर ठीक आहे, नाहीतर मग दोन किलोमीटर लांब जाऊ होया. कारण ता हे कसा आख्या हा पण ता पहिल्या टायमाक जेव्हा मासे धरलेला आपण तिकडे ठेवलेला. मित्रांनो जरा ऊन असल्यामुळे व्हिडिओ चांगले येत नाही. ह्या शुभमचा घरा बघतोय आख्या हा काय.
हे शुभम खय गेलो? तर मित्रांनो, ह्या बघा आख्या भेटला. हा बघू शकता तुम्ही आख्या. हिने सगळं मासं गोळा करताला, एक काय ठेवूचो नाही मासो. खाली ये, मसावटेत ये, मसावटेत ये, मसावटेत. हे बघा आख्या घेतलंय आणि जातंय. बारा झाला, हेच काम झाला, नाहीतर लय भारी पडला असता. मित्रांनो बिवाड होता बिवाड. हे बघा इलाय मी धामा दाखवतो तुमका. हे बघा यांचे जरा गाळी ऐका की ते एका माणसाकडनं, शेवटी मालवणी माणूस हा, गाळी असतल्योच, ते जरा तुम्ही समजून घ्यावा. बघा मासे धरूक सुरुवात केल्याने हा, पण ह्या आख्याशिवाय मासे धरणं शक्य नाही. हे बघा, हे बघा मित्रांनो,
अरे रांडीच्या पळतात ते.
हे बघा मासे. अरे उन्हात दिसत नाही रे.
हे रांडीचे ढेपे बघ किती आहेत.
ए बाबा,
मी जादा हातात टाकून पाण्यात हे बघ.
हे बघा, हे आता गाळता ह्याच्यासाठी आख्या व्हाया मा.
हा बाबा माल किती आलो?
हा काय माहिती आहे
रांडीत मार.
स्टेबल असता. हे बाबा थंय लाव. मित्रांनो ह्यो जो चाकरमानी आहे ना, ह्यो काय उपयोगाचा नाही हा. ह्याचा बोलणाच मोठा असता.
पकड फक्त धर.
तर बाबा मार गात बघूया कशी गात मारता दाखव.
देव घाटा अरे हे अकडे आण मेल्या थंय काय अकडे आण अकडे आण.
अशी गात मारत असता. हे बघा,
मासे सगळे पकडून टाकू अकडे हे हाय हाय.
त्याच्याशिवाय जे आतले जे मासे आहेत ना मित्रांनो, ते बाहेर येत नाही या गादीमुळे.
अरे हाय ये हाय मासे मासे दाखवतो.
हे बघ, हे बघा, हे मासे बघा,
हे आकडी ये.
हे बघा मासे अक्षरशः उडिये उडिये मारतात, उडिये. हे बघ, हे मळवं बघा, मळवं.
अरे हाय ये. ए ए बाबा मळी आहे बघ अकडे दाखवतो काय ये.
हे बघा,
आई थोडं सेमटे मिमटे होत
हे बघा पाम्यान काय धरा बघूया. हे पाम्या, ही बघ शेंगटी.
मारता.
हे बघा, दाखव अशी जरा. हे बघा मासे, हे बघा.
काय दाखव
ह्यो पिश ए ह्यो आपली पिशी भरता.
माय दगडी बिगडी.
ए ह्यो आपली पिशी भरता.
अरे बनवताना कोण आहे माझ्याकडे?
साफ करून मी येतलं, लक्षात ठेव.
तुमकाच बनवून तुम्ही संध्याकाळी फक्त एक माका वाटी द्यावा बस झाली. तसं ऐकून येत.
मग खातलो ऐकलं.
हे दोनच माणूस कामाचे आहेत, बाकी काय नाही उपयोग.
मारल्या ती बघ, तुझं जीवच घेतला.
हे चाकर म्हणे असे मासे धरतात हे बघा.
अरे बाबा धर रे, काय चावत नाही चाव
आणि हे हे आमचे गावठी माणूस,
रांगतात रे वर.
मी सोडतोय.
हे आमचा गावठी माणूस. ह्यो
ताट होत
गावात जर
ह्यो चाकर माने ना
रे थोड्या वेळात.
गावात घेऊन मासे नाही खाल्ला मग काय खाल्ला?
अरे फातका वर येतले ना रे, फातका वर होतले
मासे धरणावर भारी हा.
अरे पण गावात घेऊन मासे नाही खाल्ला
मळी या होतले मळी.
ती खाल्यान ते ते ती
नाही फातकाच दिसत
गावात येऊन मासे नाही खालास तर काय उपयोग
पांढरा असता ती टोपी असता ना बुडान धरणारी ना
मग काय खाणार?
नाही.
मळी
हा
हे बघ मा
फातकाच गावली खंय का वाळे बिळे गावले असे आण्या बुडी.
हे बघा मासे बघा, तुमका दाखवतोय मासे.
मग दोन पाच
हे बघ मळी ना सगळे काय
हा
अरे सगळे मळयेच होत.
मळये मापो
अरे हे त्या कापा नाही, कापामुळे मळयत.
कापात खाली जाऊ गावता ना रे.
हे बघ ना सगळे मळी येतात.
तो चाकर म्हणे आमचो भारी माणूस हा. जरा उशीर आलो त्या दिवशी व्हिडिओ केला त्याच्यात होय होतो.
देखणे बघ किती
ह्यो आपली पिशी भरता आहे बघा.
चावची बिवती काय
झाली पिशी भरली, स्टॉक झालो तर जा.
नाही बाबा माका बाबा अजून होय अजून होय अजून होय बाबा.
आणि अजून होय. अरे सपले कोणीतले मासे सपले.
हे बघ तांगडे उलटे उलटे झाले तांगडे.
मग घाल घाल बाबा. हा गावले जायक गावले
आणि तंगडे उलटे उलटे तंगडे झाले लगी.
मी तेच पकडतोय.
कसं पाकता
कोण हात घाली हे काय पडलेले
बाबांना जमा करतो लो.
बाबा तू जमा कर आणि त्या पाक तकडे.
पडलेला पण त्याच्यात येत ऐकलं.
हे बघ किती मासे गावले.
चल चल काढ ए.
शेरभर गावले.
बाळा काहीतरी मोठा काढ जसं वाटतं, बघूया.
आणि त्या थंडाव्याचा पाणी
अरे हा
मासे दाखवता पमो पाम्या मासे बघूया. पाम्या किती धर एकदम तो मासेच नेवच्या पाठी या.
हा व्यवस्थित चांगलं.
काय सांगत होतो
काय होतं आता मोबाईल नाही असल्या मावाकडे नसेल ना
कोणतो
युट्यूब वाले
काय सांग काय सांगत होते? दाखव व्हिडिओ.
नाही व्हिडिओ बाय
बाबा?
मासेच मासे मासेच मासे.
मासेच मासे हे बघा मासे.
यो बाम
आणि ह्यो चाकर म्हणी लो, ह्यो म्हणता मी नेतलोय आणि खातलोय.
ते बघ ते बघ दोन तीन चाकरमानी जोगेश्वर असा सांग रांग्या
बाकीचे गेले ते लयत गावाले.
थांब जरा जरा थांबशील.
काय रे बरोबर ना पाम्या?
हा मी घेऊन जातो ते बघते तुमचं काय तर सगळे पकडा आणि खावा तुम्ही.
बाकीचे गाववाले तर झक मारून दे.
मी माझे पकडले बाबा.
असे मासे काढता बघा. मासे धरून काढ दमले बिचारे.
त्या बरोबर
भाई गावातले आंबेच खाणार.
ह्यो बघा नवीन माणूस इलो
घेऊन द्या उभा आहे उभा काय.
गौरव. ह्यो होमगार्ड मध्ये हा.
हे भाई नंबर द्या तुझा सगळे पकडले ते फोन करी.
आता हय माशांका त्या धरू सांगा, चोरांका धरू नको, माशांका धर असं सांगा त्या सांगला. बघूया आता.
सगळे सगळे हे बघ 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 बघ.
हे पाटी हे पाटी आहे गौऱ्या, हे मासे आहे मापत
नाही नाही
गिळवत नाही.
घुसव डायरेक्ट बुडी. तळापासून घे, तळा तळापासून घे.
माझ्या माका भात गरम करू लागलो परत सकाळी गरम करूया.
अजून जेवलं नाही हं?
जेवलं का इले आता काय
पण बाळा माझ्या नाही ना, मोठे मासे नाही ना, मोठे मासे नाही.
हे आता आईसनी येत तेव्हा येत तेव्हा येत.
मळी आणि दाणकी.
चावी ठेवून द्यायच्या कडे
साडे अकराच्या साडे अकराच्या गाडीत नाही ल.
नाही, गाडीवरच आहे, याच्यावरच
मोठं मासू नाही रे हो.
बाळा मी काय म्हणतो माहिती आहे, ते घालून बघूया तर गबीत थंय गबीत.
हिलाच घेतलं सगळं सामान.
गेला असतं.
आवाज द्यायचो तेव्हा मी एकटाच होतो
मित्रांनो मासे आता संपत दिले,
ये बघ गौऱ्याकडे पाठी ये गौऱ्या, पुढे
तेव्हा, कोण नव्हतं माझ्याबरोबर. त्याच्या
बघूया आता
इकडे गौऱ्या,
आपल्या घेऊन गेलाय हे
दुसऱ्या कोंडुकात खाली जा बघला आपण
कटवडो खाव
ये बघ, ये बघ, ये बघ.
थंय जाऊचा
समोर हॉटेलमध्ये
आमच्या म्हाताऱ्या
ते तुझ्याकडे खालतून घाल, खालून घाल ये,
आणि थंयसर मासे आम भेटतात का
कटवडो खाव
खालतून घाल की आता बघ.
बघूया.
खालना घालीच.
ये ये ये, हा पुढे
तर आमची अपे अपेक्षा होती मोठे मासे भेटतील, पण काय
चाय कटवड त्यांचा फिक्स आहे, कटवडो
ये का
भेटले नाही.
आणि चाय.
हा उचल.
तावडो बंद ना अपर समोरचे घे, साटमकडे घे,
त्याच्यामुळे सगळे बघा हे बसले कंटाळले. मोठे मासे नाही तर मजा नाही.
पाणी पाय साईडला
हे सगळे फातका
खाला बिलाव आणि इलाव बाहेर.
पाजारता ना रे, गार आता पाणी निवाळता.
हे झाले ते संपले तेवढेच ते ऐकलं बाळा.
असं विषय हा.
खा.
मित्रांनो मासे काय सगळे संपले अजुले.
पार्टीच करूया काय भेशेच? हा पार्टी करूया.
तर खाली जी कोंडा थंय जाऊन बघूया.
भात मी बनवतोय किती वय तेवढं, फक्त आणून देवा आणि मासे साफ करून आणून द्यावा.
खाली इकडे या, थंय मा जाऊन बघूया मासे भेटतात का मोठे.
संध्याकाळी आमच्या घरातले येतील.
आमका अपेक्षा होती मोठे मासे भेटतील, पण काय मोठे भेटले नाही. हे सगळं जवळ दाखव, उघडून दाखव पिशवी. हे मासे गावले आणि दुसऱ्या पिशवीत
तू काम लागला ना, येऊन जा
हा
मासे गावले, <clears throat> पण साईज
येऊन जा.
कोण
मित्रांनो लहान आहे.
तू काय माणूस येता बापूस.
कोण तर मग समजत
त्यांना कलमावर बसून द्यावलाच तरी घेऊन जात ते.
साईज मित्रांनो लहान आहे, त्याच्यामुळे काय विषय आहे माहिती आहे कसे असतात जरा आमची अपेक्षा मोठे भेट मासे भेटते अशी होती.
फ्रीज आहे रे, फ्रीज हा.
आता दुसरे ट्राय आम्ही करणार,
मग थंड पाणी काय नाही?
काय तर काय भरपूर नाही हा.
ट्राय काय सोडणार नाही मित्रांनो.
नाही थंड, मगाशी थंड पाणी घेऊन.
मित्रांनो मासे भेटते पण काय मोठे नाही.
हे ती बॉटल का हे बा
मासे भेटायचे ट्राय करणार आम्ही, मोठे मासे.
हे मासे बघा, हे बघ एवढे आम्ही पकडले आज,
तुझ्या हे पिशवीत टाकत्या मासे.
हे बघा हे जे मासे भेटलेत ना ते पाम्या वरती वरती कर.
दाखव हे. आणि ही एक पिशवी आहे
मासे जास्त भेटले पण साईज साईज छोटी आहे, त्याच्यामुळे
आणि एक आंबा पण फ्री भेटलाय.
आंबा Devgad हापूस, आपल्या Devgad आत हापूसची काही कमी नाही.
हे रे ती ती पिशवी घे, ती पिशवीत टाक, ते पिशवीत टाक.
बघूया मोठा मासा भेटला तर तुम्हाला दाखवेन मी,
अजून एक पिशवी होती माडे.
बघूया चला. मित्रांनो मासे तर धरला आहो, पण
हा
हे बघा मासे धरला आहो पण काय मासे मोठे भेटले नाही, त्याच्यामुळे सगळे पोरगे खाली गेलेत.
खाली गेले, खाली गेले,
जाऊया खाली आणि बघूया मासे थंय मोठे आहेत काय बघूया चला.
खाली खाली गेले.
ह्या कोंड्यात ह्या कोंड्यात आम्ही मासे धरलेला आहो, पण काय मा मोठं मासं काय भेटलं नाही. मासे भरपूर भेटले पण मासं मोठं नाही. हो आमचं पमो हे बघा निवडता मासे. मंडळी मासे मोठे व्हाय अशी यांची अपेक्षा. तर जाऊया खाली बघूया. म्हणजे वा मोठे मासे म्हणजे काय, वाळई शेंगटी.
वाळा वाळे. अरे पाठी मार, पाठी मार.
ए हे बघा, चल पम्या जाऊया खाली.
अबे हे निवड
होय होय तुका होय दिसतं.
मित्रांनो, विषय असो झालो हा की मासे तर मिळाले पण साईज छोटी, त्यामुळे अर्धी मंडळी नाराज हा की मासे मोठे होये आमका, म्हणजे वाळईला मोठो असता आणि तो मासो चवीक पण भारी असता आणि वाळय मेळाक होई असं सगळ्यांका, म्हणजे माझे मासेप्रेमी होत त्यांका वाटतं की वा वाळय भेटाक होई, त्यासाठी सगळे माणूस हय इले. बघूया, हे बघा आता त्यांका असं वाटतं ह्या खडकात वाळ वगैरे भेटू शकता असं वाटता. आणि आमचो बाळा, ह्यो बाळा म्हणजे फेमस हा बाळा मासे धरण्यात. तो बघा कशी वाळ बिळे बाहेर येत, पाणी तर कमी हा, बघूया. आणि आमचो ह्यो होमगार्ड सेक्युरिटी सेक्युरिटीचा लावता. बाळा नाकाबंदी केलं ना, चेक नाक्यावर ही नाकाबंदी केल्या ना आमच्या होमगार्डने, माशांका नाकाबंदी हा.
काय म्हणत्या
तुम्ही हे पनवती लावलं.
एक भेटा त्या दोन पैसे आम्ही कल जर मारता तर आमका एक नाही बघू नाही बी.
एवढं एवढा भेट सगळे नाही मारलेला नाही म्हणते,
अरे अंडे काय मासे बघितले नाही.
असाच भाजून दिल्या नसा.
हे पाणी गरम आहे, लागतं लगेच मॅन लागतं, लगेच मेन लागणार.
एकदा पिढा
पाणी थंय गरम हा, हय थंडा,
मार आतमध्ये मार
थंडा
हे बघ हय थंडा पाणी हा.
जरा, डुबतो आतमध्ये तोंड
जारा मेले.
माझ्या तकडनं काहीतरी एक वेगळा.
आणि मासे काय भेटी तर होय, बाकी ह्या काय विषयाकडे काय मासे खाण्याचो नाही.
होय वाजी असं.
तकडे बाबा काय त्या पडला बघा,
अरे पडला तुमचा या बघ हे
ए चेक ना ए चेक ना के.
त्या उभ्या करून ठेव धोंड्यावर तरी.
गाडी गेले सगळे पार झाले हो.
चेक नाक चेक नाका चेक नको पडलो आमचो, गाडी सगळे
नाक्यावरला गाडी पार झाली.
पार झाले तू लाई लाई पर्यंत तो स्मगलर गेलो तिकडनं.
पळताले त्याकडे. आमचो होमगार्डचो चेक नाको पडलो खाली.
नाही नाही एवढाच खरा खाना आता.
अरे एवढा नाही दोन खडकाचा
पम्या पम्या तो चिव तोड आणि अकण लाव,
जन्म टिक्का झालो सगळे कोण टाकले बारीक बारीक मेला तीच वर
हा तोड, मोड मोड दे का, हा मोड दे का, आणखी लहान तोड ना.
नाही
गौरव हे घे,
पावडरी
हे गटकाव तकडी.
इकत आणला
काय म्हणतं
साठ रुपये किलो अर्धा किलो.
हरवला सगळं माहिती. हे बस ना एवढा आता दोन टाकू इथं, दोन टाकू.
चालले मग.
हयर हयर होय हयर
ह्यो मालवणी माणूस हा, ह्याचे गाडी बिडिओ जो होत ते समजून घ्यावा, त्याच्या तोंडात गाडी असता, तो काय विषय नाही.
हयर होय दोन हयर होय. होय नाही मात रे आई धड कोणतरी यायचं भुतून
हो बघा,
माझी माका बघू दे, माका मोबाईल नाही ना तुका हयतरी खंयतरी
नाही तर काय कोणतरी याय यायचा.
काय विषय
म्हणून ह्यो बोललो आमका, म्हणून आम्ही हय इलाव,
अरे हायलो देवा तू
आपण बघता आता खायला बाहेर
असो विषय हा.
तो बोलू ना हायर नाही भेटणार,
येतो.
आता ह्यो बघ हय बसलो आणि बघता हय भेटतला, ह्या
संपला विषय. आणि आम्ही काढणार.
पाणी थंड बघ किती आता.
ना काय ते पावडर जास्त
वाळा भेटतली, हर भेटतलो, नाही भेटली तर मग आम्ही काय तर बाकीचा बघता. मग
हा जराशी ह्या करा.
मित्रांनो मासे पाणी जोपर्यंत गतकावत नाही म्हणजे हलवत नाही मासे
तो पडान
चांगले दोनवले पिशवी तीनवले चांगले.
पाणी, हे बघा असं, तो पण मासे काय माशांना ते
भरताना भुतू
पावडर ती लागत नाही.
हा ये तकडी लाव, तकडी लाव गौऱ्या, त्या बाजूक लाव.
हे बघा हे
हे अजून उडव्या मारित नाही हो.
मारतो ते बघ, मारूक लागले मेले.
चाकरमणी हे खरे आपल्या गावाले आहेत.
ते बघ, ते बघ, पम्याचा डोळं उघडो नाही तो बघ, काढ लावलेले काठी मारता.
भले चाकरमणी असू दे पण गावा गेले का मासे पकडतात.
ते बघ
हे बघा आमचा संतो बाबा,
नाही लागणार रे अजून.
लागला माय घ्यायचं उडावतात बघ.
ह्यो चाकरमणी छत्रपती चाकरमणी.
कोणती काठी काढू नको लावल्या.
छत्रपती म्हणजे काय, ह्याचा कर्म कमी आणि बोलणं जास्त असो हे चाकरमणी आहे. जोगेश्वरी ते शिव टेकडी वालो माणूस.
ह्या बघ, ह्या ह्या टाक.
जय जवान, अरे जय जवान तकडे आणि हा जय जय किसान असो विषय आहे तो.
तुझी भुतूस बरोबर पाय जात हो बघ.
अरे मोठी मोठी गवाती, मोठी गवाती. मित्रांनो मस्करी जाऊ दे, मस्करीचा विषय असता. आम्ही काय असो
ए नको ते नको, नको ते नाही तुमची खावा, माका नको सगळे.
व्हिडिओ करताना काय आम्ही असं बघत नाही की कोण काय बोलता कोण काय करता, जा हा आता रिअल असता
नको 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 ते हागरडीतले मासे आहे सगळे.
ते ताई बा बा- बा- आहे जाऊन.
असो विषय हा. त्यामुळे कमेंटमध्ये असं तुम्ही काय बोलू नका की ह्या चुकीचा झाला आता हा
नको नको ते तरी मी जाणार पण नाही, मी आतमध्ये पण जाणार त्या पाण्यात,
अरे अगरडीतच ते माशा उडव्या मारतो.
चुकीचा झाला, हे असो काय तुमचा विषय नसता. जा हा आता रिअल हा आणि ह्या आमच्या गावाकडे सगळीकडे होता.
पाण्यात पण जाणार नाही मी.
माका हे फातका बितका ही दांडके दाखवू नको तू, वाढायसाठी आम्ही होईल.
त्याच्यात काय त्याच्यात काय
मित्रांनो हे काय मिळालं नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ पण काय केले नाही, काय मूड नाही आमचो व्हिडिओ करूचो.
आमचा नाही, आमचा संपला झाला.
बारीक सारीक मासे भेटले, मोठे नाही भेटले.
पाणी पिऊ
तर जाता जाता घराक घरा गेला तुमका मासे दाखवते. तर मित्रांनो चालला घराक, कंटाळा आले सगळे मासे धरून. मोठे काय मासे नाहीत, सगळे बारीकच. हे बघा हे पहिले मासे आपण हे धरलेला, मासो काय मोठं नाही.
पण टाक
नेक्स्ट टाइमला लांब जाऊचो प्लॅन आहे, खाली वाळात खाली जाऊचो प्लॅन आहे,
काय मी ना आता. अरे चावात ती पागल
काय काय ना काय
तिकडे मासे भेटू शकतात मोठे.
अरे अरे
बघ मी टाक.
हे बघा शेंगटी, अरे अशी पकडायची बघ,
मी पकडतो पकडतो. अरे मेल्या शेंगटूच सगळे तो.
अशी पकडायची.
अरे बघ शेंगटूच, हो बघ शेंगटूच.
खयत वर उडावलं की काय ते.
नाही टाकून तुला ते आला आता का पाठीमागे पाठीमागे संगती आधी बघ.
मळी तो मळी. अरे कोणता नाही हो,
हे ना टाकलं बाळगी.
बारके सगळे मिळाले
आले मी.
अक्षरशः मासे तर मोठं मासो नाही. धरणा धरणामुळे वाट लागले ते सगळे, मासो वर येत नाही. मित्रांनो हे बघा Devgad हापूस, अस्सल Devgad हापूस हा.
सगळे तुका पुढे येणार बारीक हातार वर.
हे बघा अस्सल Devgad हापूस हा.
मी स्प्रे म्हणतोय ना, येतो आणायचो आणि मारायचो वर.
चल ये पम्या.
पमो का आमचो वाहत नाही, येत नाही वर. ए पम्या चल,
अरे तो बघा हैराण वडल्यान काय त्याका.
पमो काय येत नाही. पम्या चल रे, बस झाले.
हा
हे बघा
अरे ह्या घेऊन जावा बाटल्यो, हे कोणते आंबे अमेक देऊ काय. हे बबिया,
पमो म्हणता माका मासे होय आणखी होयत. पम्या चल प चल जाऊया, चल लवकर मासे बनवू शकत. मित्रांनो ह्या काय सुट्टी नसता आणि अशी सुट्टी भेटली काय अशी मजा करता जीवाची. बघा कसं गडको चढता बघा, एक्सपर्ट. तर पमो इलो, आता घरात जाऊया, मासे किती आहेत ते बघूया, बनवूया आणि खाऊया.
हे बबिया,
हम्म एवढे पकडलं काय?
हे
एवढे पकडलं
अहो मजा
का आता तू कपडे बिपडे घालून काय लग्नाक
गावले रे ते खा.
तो काजी.
लग्नाक ना? ए तिथे दिवसा काय दिवसा. हे दिप्या होय का खाणार नाही कोण?
मासे धरल्याने मग आपण खाऊ कोण वाली नाही.
काय खातलं याच्यात? मला बारीक मासे काय खातलं? तू पण भारी मासे काय आहे खातात संपले मासे.
सगळे मित्रांनो मासे सगळे बारीक भेटले. एक
साफ कोण करेल तेवढा?
अरे काय नाही, टकली कोचून काढ, टकली कोचून काढ.
पम्या घे पटापटा,
नाही, साफ कोण करेल तेवढा?
मेले मासे धरू गावार तू काय करशील तू पण.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे काय.
तर मित्रांनो घरी चाललाव.
तू बोल, आता मी जात नाही बाजारात आहे.
तर आता मासे तर तुमका दाखवलंय, ते आता व्हिडिओ एंड करतोय.
चल आता बघूया.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.